Praise the Lord. सर्वांना जय ख्रिस्त. प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान नावामध्ये मी आपल्या सर्वांचं ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. हालेलुया. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्त काल, आज आणि उद्या युगानुयुग एकसारखा परमेश्वर आहे आणि ते कधीही न बदलणारे परमेश्वर आहेत प्रियानो. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो तो कधीही लाजवला जात नाही प्रियानो. आणि प्रभू येशू त्याचे आणि त्याच्या घराण्याचे तारण करणारे परमेश्वर आहेत प्रियानो. हालेलुया. दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त संपूर्ण जगासाठी आणि जगातल्या सर्व पापी मनुष्यांसाठी तारण घेऊन आलेले परमेश्वर आहेत प्रियानो. आणि म्हणून जो कोणी येशूला प्रभू म्हणून मुखानं कबूल करतो आणि अंतकरणामध्ये विश्वास ठेवतो की प्रभू येशू ख्रिस्त देवाचे पुत्र आहेत, तर परमेश्वर त्याचे आणि त्याचे घराण्याचे तारण करतात प्रियानो. हालेलुया. प्रियानो, आजच्या वचनाकडे जात असताना परमेश्वराच्या जवळ इच्छा करा की पित्याने ह्या वचनाच्या द्वारे तुम्हा प्रत्येकांशी बोलावे. कारण प्रियानो, आजचं जे वचन आहे त्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त दोन बहिणींच्या घरी आलेले आहेत. आणि मग त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आल्यानंतर काय घडलं ते आजच्या वचनामध्ये आपण पाहणार आहोत प्रियानो. प्रियानो, आजच्या ह्या वचनाच्या द्वारे प्रभू येशू तुमच्या देखील घरामध्ये आलेले आहेत, तुमच्या देखील जीवनामध्ये आलेले आहेत. हालेलुया. पण देवाचं वचन आम्हाला काय सांगतं आपण पवित्र शास्त्रामध्ये पाहणार आहोत. हालेलुया. आपण लूक शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि अडतीस ते बेचाळीस वचन पाहूया. मार्था व मरिया यांच्या घरी येशू. हालेलुया. वचनाचा टॉपिक आहे मार्था व मरिया यांच्या घरी येशू. प्रियानो, मार्था आणि मरिया या दोघी बहिणी होत्या आणि त्यांचा येशूवरती विश्वास होता. आणि या दोघी बहिणींनी प्रभू येशू ख्रिस्ताला, प्रभू येशू त्यांच्या घराजवळून जात असताना त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या घरामध्ये बोलवलेलं आहे. प्रियानो, वचन आपल्याला काय सांगतं आपण पाहणार आहोत. वचन अडतीस, आणि ते जात असता तो एका गावात गेला, तेव्हा मार्था नावाच्या कोणा एका बाईने त्याला आपल्या घरात घेतले. लक्षपूर्वक ऐका, वचन म्हणतं, आणि ते जात असता तो एका गावात गेला. प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या राज्याची घोषणा करीत, प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या राज्याचा उपदेश करीत गावोगावी आणि नगरोनगरी जात असताना प्रभू येशू ख्रिस्त एका गावामध्ये आले. आता ज्या गावामध्ये आले त्या गावाचं नाव होतं बेथानी. मार्था आणि मरिया ह्या बेथानी गावातल्या होत्या आणि मार्था आणि मरिया यांचा भाऊ लाजरस होता, जो मेला होता. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने जो चार दिवस त्या कबरेमध्ये होता, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला मरणातून उठवले. हालेलुया. त्या लाजरसच्या या बहिणी होत्या. आणि प्रभू येशू देवाचं वचन म्हणतं की तो एका गावात गेला. प्रभू त्या बेथानी गावात गेलेले आहेत. आणि पुढं काय घडलं पहा, तर वचन आम्हाला सांगतं, तेव्हा मार्था नावाच्या कोणा एका बाईने त्याला आपल्या घरात घेतले. हालेलुया. मार्था नावाच्या कोणा एका बाईने त्याला आपल्या घरात घेतले. बघा, लक्षपूर्वक ऐका, प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन आम्हाला काय सांगतं, तर मार्थानं मार्थाने प्रभू येशूला आपल्या घरात घेतले. आज कित्येकांनी प्रियानो प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्तिस्मा घेतलेला आहे, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवलेला आहे, त्यांनी प्रभूला आपलं सर्वस्व मानलेलं आहे, आपला देव मानलेला आहे, आपलं तारणारा मानलेला आहे. Hallelujah, hallelujah. प्रियानो, पण देवाचं वचन आम्हाला काय सांगतं लक्ष देऊ ऐका. आज खूप लोकांनी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवलेला आहे. हालेलुया. पण तो विश्वास देवाचं वचन आम्हाला सांगतं कृती विना अधुरा आहे. ज्या वेळेला तुम्ही वचनाप्रमाणे आचरण करता, तुम्ही वचनाप्रमाणे चालता, हालेलुया, तेव्हा तो परमेश्वराचा खरा विश्वास तुमच्यात तयार होतो प्रियानो. हालेलुया. शास्त्र म्हणतं की शहाणा मनुष्य तो आहे जो देवाचे वचन ऐकतो आणि त्याप्रमाणे चालतो. त्यानं आपलं घर खडकावर बांधलं प्रियानो. खडक हा प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि तुम्हाला त्या खडकावरती घर बांधायचं आहे प्रियानो.
हालेलुया. शास्त्र म्हणतं मग वारा आला, महापूर आला, पाण्याचा ओघ त्या घरावरती आदळला, पण ते घर पडले नाही, कारण त्या घराचे फाउंडेशन प्रभू येशू ख्रिस्तावरती होते प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या वचनावरती होते प्रियानो. त्याच प्रकारे हालेलुया आपल्या प्रत्येकांना प्रियानो देवाच्या वचनामध्ये चालत राहून आपल्याला येशू ख्रिस्त जो खडक आहे त्या खडकावरती आपलं आध्यात्मिक घर बांधायचं आहे प्रियानो. हालेलुया. आणि मग वचन आम्हाला सांगतं की मार्था नावाच्या कोणा एका बाईने त्याला घरात घेतले. इथं प्रभू येशू तिच्या घरी आलेले आहेत आणि वचन म्हणतं कोणा एका बाईने, हिची ओळख नाही दिली. याचा अर्थ की कोणा एका बाईने त्याला आपल्या घरात घेतले म्हणजे तिची आणि प्रभूची ओळख नाही आहे. आत्मिक दृष्ट्या जे रिलेशन पाहिजे ते रिलेशन नाही आहे, म्हणून कोणा एका बाईने हा शब्द आलेला आहे प्रियानो. हालेलुया. पण पुढं वचन आम्हाला सांगतं, आणि तिला मरिया नावाची बहीण होती, तीही येशूच्या पायाजवळ बसून त्याचे बोलणे ऐकत होते. हालेलुया. पहा, मार्थानं प्रभू येशूला आपल्या घरामध्ये घेतले, पण वचन म्हणतं की त्याच मार्थेला अजून एक बहीण होती मरिया नावाची, जी प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायाजवळ बसून त्याचे बोलणे ऐकत होती. लक्ष देऊन ऐका प्रियानो, ऍक्च्युली पायाजवळ बसणं गरजेचं कोण होतं, मरिया की मार्था? कारण मार्थेनं प्रभू येशूला बोलवलेलं आहे. हालेलुया. पण इथं देवाचं वचन आम्हाला सांगतं मरिया प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायाजवळ बसलेली आहे, मग मार्था काय करत आहे? हालेलुया. पहा, देवाची इच्छा आहे जर तुम्ही प्रभू येशूला आपल्या घरामध्ये बोलवलेलं आहे, प्रभू येशूला आपण आपण तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, तर तुम्ही प्रभू येशूच्या पायाजवळ बसावे ही देवाची इच्छा आहे प्रिया. हालेलुया. कारण स्तोत्र संहिता एक मध्ये वचन म्हणतं, धन्य तो पुरुष जो रात्रंदिवस माझ्या नियमशास्त्राचं मनन करतो. हालेलुया. जो रात्रंदिवस परमेश्वराच्या नियमशास्त्रामध्ये रमतो, जो रात्रंदिवस परमेश्वराच्या चरणाच्या जवळ लोटांगण घालतो किंवा गुडघ्यावर येतो, हालेलुया, जो परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये चालतो, हालेलुया, परमेश्वर त्याला ब्लेसिंग करतो प्रियानो. हालेलुया. शास्त्र म्हणतं ती प्रभू येशूच्या पायाजवळ बसून त्याचे बोलणे ऐकत होती, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रत्येक वचनाकडे ती कान देत होती.
हालेलुया. काय आम्ही ह्याच प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायाजवळ बसतो काय? काय आम्ही ह्याच प्रकारे प्रभू येशूची वाणी ऐकतो काय? देवाचं वचन म्हणतं, प्रत्येक मनुष्याने ऐकायला तत्पर असावे, बोलायला सावकाश असावे, रागाला मंद असावे, कारण रागामुळे देवाचे न्यायपण घडीत नाही. हालेलुया. पण प्रियानो, काय तुम्ही देवाचे वचन ऐकायला तत्पर आहात काय? तुम्ही देवाच्या मंदिरात गेल्यानंतर, देवाच्या चरणाजवळ बसल्यानंतर काय तुम्ही देवाचं वचन तत्परतेनं ऐकता काय? हालेलुया. येशूने तरी म्हटले, ज्याला ऐकायला कान आहे तो ऐको. प्रभूने कोणावरही जबरदस्ती केलेली नाही प्रियानो. पण देवाचं वचन हे मधापेक्षा गोड आहे. देवाचं वचन हे सात पट अग्नीच्या भट्टीमध्ये शुद्ध केलेल्या सोन्यापेक्षा अतिशुद्ध वचन आहे. माणिक आणि मोत्यांपेक्षा उत्तम आणि पवित्र आणि श्रेष्ठ असं देवाचं वचन आहे प्रियानो. आणि देवाची इच्छा आहे की तुम्ही देवाचं वचन ऐकून त्याप्रमाणे चालावे. हालेलुया. आणि पुढं वचन म्हणतं, पण मार्था फार सेवेमुळे गोंधळलेली होती. बघा इथं काय झालं. आता मरिया प्रभू येशूच्या पायाजवळ बसलेली आहे आणि मार्था ही फार सेवेमुळे गोंधळलेली आहे. हालेलुया. बघा, ती सेवा करण्यामध्ये व्यस्त होती, पण शास्त्र म्हणतं सेवा करत असताना ती गोंधळलेली आहे. हालेलुया. हाले इथं देवाचं वचन म्हणतं, मरिया प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायाजवळ बसलेली आहे. प्रभूला घरामध्ये घेतलं मार्थेनं. हाले ॲक्च्युली दोघींनी सुद्धा प्रभूच्या पायाजवळ बसणं गरजेचं होतं. हालेलुया. पण बायबल आम्हाला म्हणतं, पण मार्था फार सेवेमुळे गोंधळलेली होती व ती जवळ येऊन म्हणाली, हे प्रभू, माझ्या बहिणीने मला एकटीला सेवा करायला सोडले, याची तुला काळजी नाही काय? हालेलुया. पहा, मार्था ही किचन रूममध्ये होती. प्रभूला पाहुणचार करण्यासाठी ती गेली असेल. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं, मरिया प्रभूच्या पायाजवळ बसून प्रभू येशू ख्रिस्ताचं बोलणं ऐकत होती. आणि आता मार्था सेवेमुळे फार गोंधळलेली आहे व ती म्हणत आहे, हे प्रभू, माझ्या बहिणीने मला एकटीलाच सेवा करायला सोडले. आता बहिणीचा दोष ती प्रभूला दाखवत आहे. पुष्कळ लोक आहेत जे प्रभूच्या जवळ येऊन इतरांचे दोष प्रभूला दाखवतात.
किंवा प्रार्थनेमध्ये इतरांचे दोष प्रभूला ते सांगतात. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन म्हणतं की तुम्ही कोणाचा न्याय करू नका, म्हणजे तुमचा न्याय करण्यात येणार नाही. दोष काढू नका, म्हणजे तुमचे दोष काढण्यात येणार नाही. खोटे आरोप टाकू नका, म्हणजे तुम्हाला देखील आरोप ठेवणार नाहीत. Hallelujah, hallelujah. तर वचन सांगते, क्षमा करा म्हणजे क्षमा केली जाईल. हालेलुया. प्रभूमध्ये चालत असताना, ख्रिस्ती जीवन जगत असताना समंजसपणा फार महत्वाचा आहे प्रियानो. आत्मिक प्रौढपण येणं फार गरजेचं आहे प्रियानो. Hallelujah, hallelujah. आता ती आपल्या बहिणीची प्रभूला तक्रार करत आहे आणि ती म्हणत आहे की प्रभूजी, माझ्या बहिणीने मला एकटीला सेवा करायला सोडले, याची तुला काळजी नाही का? ती प्रभूला म्हणत आहे आणि प्रभूला देखील ती दोषी ठरवत आहे की तुला काळजी नाही का? हालेलुया. शास्त्र तर म्हणतं की तू आपला भार परमेश्वरावरती टाक, कारण परमेश्वरा तुझी काळजी आहे. Hallelujah, hallelujah. त्याच प्रकारे प्रभूमध्ये चालत असताना खूप लोक म्हणतात की देवाला माझी काळजी नाही. हालेलुया. किंवा देवानं माझं असं का केलं, किंवा परमेश्वराने माझ्याच बाबतीत असं का घडवले, किंवा देव माझी प्रार्थना ऐकत नाही. हालेलुया. पण प्रियानो, तुम्ही जर का देवाच्या वचनाप्रमाणे चालत असाल, तुम्ही विश्वासू असाल, तर परमेश्वराचं वचन आहे की मी तुला कधीही सोडणार नाही आणि मी तुला कधीही टाकणारच नाही. हालेलुया. प्रियानो, विश्वास ठेवा की परमेश्वर तुमची परिस्थिती बदलणारा देव आहे. प्रियानो, विश्वास ठेवा की देव तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देणारा देव आहे. प्रियानो, विश्वास ठेवा की तुमचा त्याग, तुमचं बलिदान, तुमची प्रार्थना, तुमचे उपवास व्यर्थ जाणार नाहीत, कारण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये केलेलं श्रम कधीही व्यर्थ जात नाही प्रियानो. आणि प्रभू येशू मूक नव्हे तर हृदय पारखणारे परमेश्वर आहेत प्रियानो. हालेलुया. शास्त्र म्हणतं प्रभूमध्ये केलेलं श्रम कधीही व्यर्थ जात नाही. <clears throat> Hallelujah. ती प्रभूची सेवा करत होती, पण मरिया प्रभूच्या पायाजवळ बसून प्रभूचं बोलणं ऐकत होती. आता प्रभूची सेवा करत असताना हालेलुया, आम्ही विश्वासानं करणं गरजेचं आहे. आम्ही देवासाठी म्हणून ते काम करणं गरजेचं आहे. मग ते काम कोणतंही असू दे, चर्चमध्ये साफसफाई करणं असू दे किंवा पुलपीटच्या जवळ येऊन देवाची आराधना करणं, देवाचं वचन सांगणं, देवाची सुवार्ता सांगणं, हे देवाचं काम असू दे. हालेलुया.
प्रत्येक काम ज्या वेळेला तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तासाठी करता, हालेलुया, तर त्याचा मोबदला, त्याचं प्रतिफळ परमेश्वर तुम्हाला देतो प्रियानो. हालेलुया. छोटंसं छोटं जरी काम असेल तरी ते काम परमेश्वरासाठी म्हणून ज्यावेळेला तुम्ही करता तेव्हा परमेश्वर तुम्हाला पाहतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो प्रियानो. पण ती काय म्हणाली, माझ्या बहिणीने मला एकटीलाच काम करायला सोडले, सेवा करायला सोडले. हालेलुया. आणि म्हणून तिला माझे सहाय्य करायला सांग. हालेलुया. आता प्रभूच्या दृष्टिकोनातून ते काम महत्वाचं नव्हतं त्यावेळेला. प्रभूच्या दृष्टिकोनातून देवाचं वचन ऐकणं फार महत्वाचं होतं. Hallelujah, hallelujah. पण देवाचं वचन काय म्हणतं? पण प्रभूने तिला उत्तर देऊन म्हटले, मार्थे मार्थे, तू पुष्कळ गोष्टीविषयी चिंताक्रांत व घाबरी आहेस. पहा, लक्ष देऊन ऐका. प्रभूनं तिला उत्तर दिले आणि म्हटले, मार्थे मार्थे, दोन वेळा शब्द आला प्रिया. ती सेवा करत असताना तिच्यामध्ये चिंता पण होती आणि ती घाबरत पण होती. हालेलुया. तिचा तो स्वभाव होता प्रियानो. पण देवाची इच्छा काय आहे लक्ष देऊन ऐका. पण ती काय म्हणाली, हे प्रभू, माझ्या बहिणीने मला एकटीला सेवा करायला सोडले याची तुला काळजी नाही काय? प्रियानो, प्रभू येशूला तुमच्या सर्व गरजा ठाऊक आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताला तुमची काळजी आहे आणि म्हणून प्रत्येक दिवस तुम्ही परमेश्वराच्या कृपेने जगत आहात. प्रत्येक दिवस तुम्ही परमेश्वराच्या दयेमुळे जगत आहात. हालेलुया. परमेश्वराला तुमची काळजी आहे म्हणून प्रियानो येशूने म्हटले, काय खावे आणि काय प्यावे आणि काय पांघरावे याची चिंता आणि काळजी तुम्ही करीत बसू नका. तर आकाशातल्या पक्ष्यांकडे पहा, ते कापणी करत नाहीत, पेरणी करत नाहीत आणि परमेश्वर त्यांना सांभाळतो, तो तुम्हाला सांभाळणार नाही काय? हालेलुया. हाच विश्वास तुमच्यात तयार होणं फार गरजेचं आहे प्रियानो. Hallelujah, hallelujah. आणि वचन म्हणते, म्हणून तिला माझे सहाय्य करायला सांग. ती प्रभूला विनंती करते की तिला माझे सहाय्य करायला सांग. हालेलुया. शास्त्र म्हणतं, जे काम तुझ्या हाती पडते ते तू आत्म्याच्या सामर्थ्याने खर्च करून ते काम तू कर. हालेलुया. पहा, कोणतंही काम असू दे प्रभूमध्ये, कोणतंही काम लहान किंवा मोठं नाही प्रिया.
ज्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तुम्ही येता, हालेलुया, आणि प्रभूमध्ये विश्वासाने तुम्ही चालता, विश्वासाने तुम्ही देवाचं कोणतंही काम करता, हालेलुया, तर त्या कामाचा मोबदला परमेश्वर तुम्हाला देतो प्रियानो. हालेलुया. आणि सगळ्यात मोठी सेवा आहे वचनाची सेवा. देवाची इच्छा आहे की तुम्ही देवाचं वचन अनेक लोकांपर्यंत घेऊन जावे. देवाची इच्छा आहे की तुम्ही देवाची सुवार्ता लाखो करोडो लोकांपर्यंत घेऊन जावे. जे भटकलेले आहेत, जे हरवलेले आहेत, जे श्रापामध्ये आहेत, बंधनामध्ये आहेत, जे आजारामध्ये आहेत, अशा दुःखी कष्टी भाराक्रांत लोकांपर्यंत देवाचं महान अनमोल वचन घेऊन तुम्ही प्रत्येकाने जावे आणि त्यांना सांगावे की येशू प्रभू आहे आणि येशू तुझ्यावर प्रीती करतो आणि येशू तुला ह्याच्यातून सोडवायला समर्थ आहे. सगळ्यात मोठी सेवा देवाच्या वचनाची सेवा आहे. हालेलुया. देवाची सेवा. जो कोणी इच्छा करतो की प्रभू मला तुझ्या वचनाची सेवा करायची आहे, परमेश्वर त्याला ब्लेसिंग करतो आणि परमेश्वर त्याला त्या कार्यासाठी, त्या कामासाठी निवडतो प्रियानो. हालेलुया. पण त्याचबरोबर देवाचं वचन तुम्ही ऐकून पाळणारे देखील होणं फार गरजेचं आहे प्रियानो. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं, पण प्रभूने तिला उत्तर देऊन म्हटले, मार्थे मार्थे, तू पुष्कळ गोष्टीविषयी चिंताक्रांत व घाबरी आहेस. मार्था कशी होती? चिंताक्रांत होती, म्हणजे चिंता करणारी होती. ती स्वतःवर अवलंबून होती, ती परमेश्वरावरती अवलंबून नव्हती. आणि बायबल म्हणतं ती घाबरी होती. भित्रेपणाचा स्वभाव तिच्यामध्ये होता, भित्रेपणाचा आत्मा तिच्यामध्ये होता. बायबल आम्हाला म्हणतं, जितक्याने पण येशूवर विश्वास ठेवलेला आहे त्या प्रत्येकानं ते वचन आहे की परमेश्वर तुम्हाला म्हणतात की मी तुम्हाला भित्रेपणाचा आत्मा नव्हे तर धैर्याचा, संयमनाचा आणि सामर्थ्याचा आत्मा दिलेला आहे. हा विश्वास जर तुम्ही ठेवत असाल तर प्रियानो, कुठलंही अडखळण, कोणतीही बाधा तुमच्यावर चालणारच नाही. हालेलुया. आणि देवाची सुवार्ता गाजवत असताना ज्यावेळेला तुम्ही या वचनाची घोषणा करता, धैर्याच्या आत्म्याच्या द्वारे देवाची सुवार्ता तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाल आणि तेच वचन लोकांच्या जीवनामध्ये कार्य करील, जे वचन विश्वासाच्या द्वारे तुम्ही घेऊन गेलेला आहात. हालेलुया. आणि बायबल आम्हाला म्हणतं, परंतु थोड्या गोष्टींचे किंवा एकाच गोष्टीचे अगत्य आहे आणि मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही.
येशूने तिला म्हटले, थोड्याच गोष्टीचे किंवा एकाच गोष्टीचे तुला अगत्य आहे. आणि मरियेने चांगला वाटा निवडून घेतलाय. प्रियानो, जो वाटा मरियेने निवडून घेतला, प्रभूच्या पायाजवळ बसून ती प्रभूचं बोलणं ऐकत होती, तोच वाटा तुम्हीही निवडावा, मार्थेने देखील निवडावा अशी देवाची इच्छा होती. हालेलुया. आणि आज तुम्ही देखील निवडावा ही देवाची इच्छा आहे प्रियानो. हालेलुया. काय प्रियानो, तुम्ही देवाच्या संगतीमध्ये वेळ घालवता का? काय प्रियानो, तुम्ही देवाच्या सहभागितेमध्ये वेळ घालवता का? काय प्रियानो, तुम्ही परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये वेळ घालवता का? का तुम्ही अजून जगामध्ये आहात, जगातल्या त्याच गोष्टीमध्ये आहात किंवा त्याच वाईट बोलण्यामध्ये आहात? निंदा, चाडी, टवाळकीपणा, चुगली, हालेलुया, भांडणे, तंटे, जर ह्या गोष्टी तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही प्रभूच्या पायाजवळ नाही प्रियानो. तुम्ही चांगला वाटा निवडलेला नाही प्रियानो. पण तुम्ही ज्यावेळेला ते सगळं काही सोडून देता, एक मनाने एक जीवाने प्रभूच्या मार्गात चालता आणि देवाची वर्शिप करता, आराधना करता, स्तुती करता, धन्यवादित देवाला करता, धन्यवाद देता, तर तुम्ही चांगला वाटा निवडलेला आहे प्रियानो. आणि तो वाटा तुमच्यापासून कोणीही हिरावून घेणार नाही, सैतान देखील नाही. जो रोज आणि रोज देवाच्या चरणाजवळ बसतो, जो रोज आणि रोज देवाच्या पवित्र शास्त्राचं मनन करतो, जो रोज आणि रोज परमेश्वराच्या जवळ गुडघ्यावरती येऊन प्रार्थना करतो, त्यानं चांगला वाटा निवडलेला आहे आणि तो वाटा त्याच्यापासून कोणी हिरावून घेणार नाही प्रियानो. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून देवाची इच्छा आहे की तुम्ही मरियेसारखं देवाच्या समक्षतेमध्ये यावं, देवाच्या उपस्थितीमध्ये यावं आणि प्रभूचं बोलणं ऐकावं, म्हणजे प्रभूचं वचन, प्रभूची वाणी. हालेलुया. मार्थेसारखे नको की प्रियानो तुम्ही दगदग करणारे असाल किंवा चिंताक्रांत असाल किंवा तुम्ही घाबरे व्यक्ती असाल. ती आपल्या बहिणीची तक्रार प्रभूला करत होती. हा स्वभाव प्रियानो तुमच्यातून निघाला पाहिजे आणि एक मनाने, एक जीवाने ज्याला तुम्ही प्रभूमध्ये आचरण करता, विश्वासाने देवाच्या मार्गात चालता, एकमेकांवर खरी प्रीती करता, तर परमेश्वर त्याच गोष्टीकडे पाहून तुम्हाला आशीर्वादित करतो. हालेलुया. आशा करतो की ह्या वचनाच्या द्वारे देवबाप तुमच्याशी बोलले असतील. येशूच्या नावात देवबाप तुम्हा सर्व लेकरांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन, आमेन. चॅनेलवर जर नवीन असाल तर प्रियानो चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन वचनांची व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील. God bless you.